रिओ आलतात म्हणजे गेट जरा जर उघड झाले लगेच येतो यात. आणि आलाय तर जरा पाच मिनटं थांबलेला, दोन मिनटं थांबले, पाच मिनटं नाही. आणि परत जरा आत्ता आला इथे आणि झाड खायला लागलाय. हो का, हो का. चल रिओ बाहेर. गवतीचे पण खातो, पण आज कसं खाल्लं नाही काय माहिती. येतो गेटच्यात का आला ना गवतीच्याच खातो.
शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर भाजी करायची अख्खा मसूर थोड्या वेळासाठी भिजत घालणार आहे आणि कुकरला फोडणी डायरेक्ट टाकायचं आणि थोड्या वेळ भिजवला की पटकन होतं. तर एक अर्धा तास तर भिजवायचा आणि चपाती वगैरे होईपर्यंत अख्खा मसूर होऊन जातोय. तर आता भिजत घालते मी धुवून आणि अजून मला कपडे धुवायचेत. आणि रात्री ना खूप असा पाऊस झाला, लाईट पण नव्हती, किती उशीर लाईट पण आली नाही. मोठा असा पाऊस पण झाला, वारं पण सुटलं होतं, तरी सुद्धा ना खूप पाऊस झाला आणि परत वेळानं आली लाईट. आता भिजत घालते मी, झाकून ठेवते थोडा वेळ. कुकरला भात केला इकडं आणि आता ह्या कुक इकडे ह्या कुकरला अख्खा मसूर फोडणी टाकायचंय. कांदा वगैरे चिरून झालाय आणि आणू इथं बसली आंबा खात. हम्म अनुचं सकाळ सकाळी आंबा खायचं चालू आहे.
तिथे बघा काय कुठला तरी पक्षी आहे आणि तिथे बघा पिल्ले आहेत. हो का, तुझी चिमणी आहे ना, मग चिमणी का काय माहित नाहीये, ते पिल्लांना ना खाण्यासाठी देते. पिल्ली नाही दिसणार मला, तर दिसतंय तिथनं, पण तुम्हाला नसते दिसणार. अनु काय लावलंय तू? कुंकू बघू. बघा अनु स्वतः स्वतः लावते है ना, बघू. हम्म, छान. हम्म.
तर उंबरठा पूजन केलंय नेहमीप्रमाणे आपलं गोमूत्र आणि हळदीचं लेपन करून छान असं जास्वंदीचं फूल आणि गायची पावलं काढलीत. तर मस्त असं प्रसन्न वाटतं उंबरठा पूजन केलं की.
तर आजच्या जेवणामध्ये आहे गरमागरम चपाती आणि अख्खा मसूरची भाजी. चपाती खाल्ल्यावर भात पण केलाय ना, म्हणजे मी भात खाणार परत. बोलू जेवायला.
अख्खा मसूरची भाजी.
अनु इथं रडायला लागले. अनु काय झालं? डोळ्यात बोट कोणी घातले?
कोणी घातलं?
हा
हं?
म्हणून पप्पा आता अनुची समजूत काढायला लागल्यात.
बघू कुठल्या डोळ्यात घातलं? हं? त्या डोळ्यात घातलं. कोणी घातलं? हं? कोणी घातलं बोट? टुन घातलं मारेच्या टुनच्या टुनचं टुन टुन वाजवलं. काय घालत?
गवती चहा टाकून चहा केलाय.
काय घालत?
हा
ती गिरायकाच आहे सोड.
लागलं की फोडायला
एकाच आहे टाक बाहेर. इथं कसं काय आलं गेलं.
लागली आता चहा आ प्यायला पोळलं असतं की. आणि ह्याच्याबरोबर छोटीशी एवढी अशी ना बशी पण होती आम्ही आणलेली, आणि बशी मात्र फुटली. कधी फुटली आता बरेच दिवस झाले. कप मात्र राहिलाय सेफ. आणि अनुन बघितल्यापासून अनु कप मागते इथे. मग आता अनुला आपल्या ह्यातच देते चहा, म्हणजे कसं होतंय थोडासा चहा जातो, तिला चहा आवडतोय, मग आपल्या ह्या कपाच्या नादानं पिते पण ती. आणि जास्त उगाच चहा दिलेलं चांगलं नाही ना, मग ह्या कपातूनच देते आपलं. आणि तिला पण मज्जा वाटते, छोटासा आपला कप आहे त्यामुळे आवडते अनुला, है ना? हम्म हो. झाला आता जून महिना लागला. जून महिना लागला की लगेच शाळेचे ऍडमिशन्स चालू होतात आता प्रत्येक ठिकाणी. नवीन ऍडमिशन्स म्हणा किंवा आता परीक्षा म्हणजे होऊन आता पुढच्या वर्गात जी गेलेले आहेत त्यांचं आता, त्यामुळं पॉम्पलेट हे आता वाटायचं असं चालू झालेलं आहे सगळीकडं. आमच्या इथं पण आज ना गेटच्या तिथं अडकून गेले होते पॉम्पलेट आज. आता बघू अनुचं सुद्धा ह्या वर्षी घ्यावं का काय असा विचार आहे. अनुला पण आता चौथं वर्ष लागलंय ना, पण असं खूप आत ते म्हणजे नाजूक आहे जरा, त्यामुळे भीती वाटते उगाच. आता बघू आता चौथ्या वर्षाप्रमाणे तर तिला शाळेत घालायला तर लागतंय तसं ह्या वर्षी, नाही तर मग पुढच्या वर्षी घ्यायचं का काय असा विचार चालू आहे. अजून नक्की काय ठरवलेलं नाहीये. एका ठिकाणी आम्ही बाहेर जाणार आहे, तर त्यांच्यात लहान छोटंसं क्यूट असं बेबी आहे बाळ, तर तिच्यासाठी ना हा फ्रॉक पण आणलाय. आणि ही खारी बुंदी पण त्यांना न्यायला म्हणजे आम्ही आणली आणली आम्ही पण हां पैसे ना त्यांनीच पाठवले होते, त्यांना हवी होती ना म्हणून त्यांनी पैसे पाठवले होते, तर ही त्यांच्यासाठी घेतली. आणि आम्हाला पण त्यांनी पैसे पाठवले होते, आम्हाला पण आणली होती त्यांनीच मुलींसाठी म्हणून म्हणले होते की घ्या आणि मी पैसे पाठवतो, तर त्यांनी आमचे त्यांचे पैसे सगळे तिकडं पाठवले होते आणि तिथून मग आम्ही घेतली खारी बुंदी. आमची मात्र खाऊन आता एवढीच राहिली आहे. आणि त्यांना मात्र आम्ही एवढी घेतली नव्हती, पावशेर होती, ह्यांना घेतली जास्त.
तर खारी बुंदी कसं चोपडीची अशी प्रसिद्ध आहे ना, बाहेर गावी लोक नेतात. मग आता उद्याही न्यायचं आहे आणि फ्रॉक एक न्यायचा आहे आणि उद्या बाहेर गावी जाणार आहे आम्ही.
इथं बघा अनुला ओढणी लावली अशी, पाठीमागे चाप लावलाय. अनु तिकडे फिर ग, नको असं. अनुची केस आहेत नाही, खूप मोठी आहेत बाबा. छान छान दिसते अनु, है ना? इकडे बघ, मस्तच.
अशी वाट नाही की असं पकड की.
बघू बघू अनुची केस. हम्म.
लागली आता चहा पाणी झालंय आणि भांडी घासायचं चालू आहे माझं. तर म्हटलं भांडे घासून घेऊया आणि आम्हाला केंद्रात पण जायचं आहे ना, तर म्हटलं आता आवरूया पटापटा काम.
अनु चले तर लुडबुड लुडबुड चाललेली असते. काय साबण नको, काय पण हात लाव काय ते यायचं आणि खेळत बसायचं है ना. पोचते दोन्ही हात. उंची केवढी दाखव सगळ्यांना. अनुभूत आहे तिथे ते म्हणते मी भूत आहे अशी म्हणते. तू कशी म्हणते अनु हो का माझी उंची असं म्हण. बाऊ इथं असं दरवाजानं मग इथनं आणून बाऊ करायचं. बाऊ.
तर अनु इथं आमची तयार झाली, तिनं बर्थडेचा ड्रेस घातलाय आज केंद्रात जाण्यासाठी. हो की नाही अनु?
अनुला पायाला काय लावलंय?
नेल पेंट
छान दिसतंय. हम्म
ए वर बघ.
नाड्या बांधलेलं काय ठेवत नाही, ती लगेच सोडून टाकते. तर आम्ही सगळी तयार झालो इथं आणि आम्ही चाललोय आता केंद्रात.
तर आम्ही पण इथं तयार झालो, मी मीनाक्षी.
सरडा बघा कसा बसला इथं.
बघ विटावर दिसला का?
सर
अगं अनु,
आणू बघा पळायला लागली कशी पुढं पुढं.
अनु
हात पकड,
अनु हात धर.
हात पकड जा, हात पकड. मग त्या गाडीत दिल बघ तुला.
तर भाकरी करायला लागली मी आणि इथं केले मसूर डाळीची आमटी. सकाळचा थोडासा अक्का मसूर पण शिल्लक आहे. आता म्हटलं भाकरी करून घेऊया. हा रडायचं चालू आहे, आणलं कॅडबरी पाहिजे. होय हा काय आणू?
मला कमीच दे.
तर अनुला कुच करून द्यायचं आहे आमटी आणि भाकरी. आज भाकरी केल्यात ना अनुसाठी. बोलू की अनु?
बाकी
हा हम्म.
आता बघा पाऊस यायला लागलाय, अचानकच आला पाऊस आणि एकदम जसं मोठा आलाय बघा. बोललो किती झालंय, मोठा असा यायला लागलाय चांगलाच. आणि अनु पण आली आहे बाहेर, आहे की नाही अनु? अनुला छान वाटतंय ना, गार गार वारं सुटलंय हे ना. अनु लागली इथं येऊन खेळायला आता, पाऊस बघतेय खेळतेय हे ना. काय पाल
काय दाखवायचंय?
कुठे गेली अनु?
अनु पालीला घाबरते है ना, तू घाबरते ना खूप.
हा.
आणि काय आज दिवसभर नव्हतं ना, ऊन होतं चांगलं, आणि आता पाऊस मला अचानक सुरुवात झाली, पडायला लागलाय पाऊस आहे बऱ्यापैकी. आणि आमची जेवण वगैरे झाली आणि भांडी घासत होते तेवढ्यातच पाऊस आला. निम्मी अर्धी भांडी राहिली तशीच आणि निम्मी अर्धी घासून झाली. म्हणलं भिजत घासण्यापेक्षा राहू दे. काय काय म्हणते? आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शुभरात्री सगळ्यांना.